नमस्कार मित्रांनो, यम मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोज नवीन काहीतरी घडामोडी घडत असताना अशाच प्रकारची एक मोठी घडामोड सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय बनली आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपलं यम मराठी चॅनल सबस्क्राईब नसेल केलेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, बातमी अशी आहे की राज्याच्या राजकारणात राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची मैत्री चर्चेचा विषय ठरली आहे. राज ठाकरे नेहमी शिंदेच्या भेटीगाठी घेत असतात. एकनाथ शिंदेचा नेहमीच उद्धव ठाकरेंना डिवचण्यासाठीचा प्रयत्न असतो. मुंबई महापालिका जिंकायची असेल तर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, हीच शिवसैनिक आणि मनसैनिक व मुंबईतील मराठी माणसांची भावना आहे. मात्र हे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये. राज ठाकरे, उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर ठाकरे बँड मुंबईत अधिक मजबूत होईल आणि मुंबईत महापालिका जिंकण्याचं आपलं स्वप्न अधुरं राहील. असं होऊ नये यासाठी शिंदे ठाकरेंची वेळोवेळी भेट घेत असतात. मात्र आता उद्धव ठाकरे देखील कामाला लागले आहेत. विजय मेळाव्यात स्टेजवर मनोमिलन झालेल्या उद्धव ठाकरेंनी नंतर गणेश उत्सवात सहकुटुंब भेट, शिवतीर्थावर जात वैर मिटवल्याचं जणू शिक्कामोर्तबच केलं आहे. यानंतर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीआधी उद्धव ठाकरे राज ठाकरेंसोबत मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची महत्वाची माहिती समोर आली आहे. शिवसेना पक्षाचे विधान परिषदेचे आमदार सचिन अहिर यांनी मोठे विधान केले आहे. त्यांनी उद्धव ठाकरे हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना सर्वोच्च मान देण्याची तयारी करत असल्याचं मोठं राजकीय वक्तव्य करून त्यांनी राज्याच्या राजकारणात मोठा बॉम्ब टाकला आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.